नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ज्येष्ठ नाट्य नेपथ्यकार अशोक पालेकर यांचे निधन याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. ज्येष्ठ नेपथ्यकार अर्थात नाटकांच्या मंचावर जी कलाकृती केली असते तिला नेपथ्य असे म्हणतात. असे नेपथ्यकार अशोक पालेकर यांचे आज निधन झाले. गेल्या 30 वर्षाहून अधिक काळ त्यांनी हजारो नाटकांचे नेपथ्य केले. ते चांगले नाट्यनिर्मातेही होते. अनेक दिग्दर्शक, नाट्यनिर्माते, कलाकारांबरोबर त्यांनी काम केले होते. माझ्या अनेक नाटकांचे नेपथ्य पालेकर यांनीच केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मार्ग युद्धाचा की बुद्धांचा या नाटकाचे नेपथ्यही त्यांनीच केले होते. मी निर्मिती केलेल्या व्यावसायिक नाटकांबरोबरच बालनाट्यांचेही नेपथ्य पालेकर यांनी केले होते. अशा हरहुन्नरी नेपथ्यकार अशोक पालेकर यांचे आपल्यातून अचानक एक्झिट घेणे ही मनाला चटका लावून जाणारी बाब आहे. काही दिवसापूर्वीच माझ्या बालपणीचा मित्र व नाट्य नेपथ्यकार अनंता मेश्री यांचेही अल्पशा आजाराने निधन झाले होते. दोघांचे असे अचानक जाण्याने नाट्यक्षेत्राची मोठी हानी झाली आहे. अशोक पालेकर यांना सुरेश नंदिरे, व्यावसायिक नाट्य व लघुपट निर्माते, तसेच Bharat superfast live news चॅनलच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.